नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगे मला सहज सुचलेली चारोळी. परवा मी एक चित्रकाव्य सादर केलं होतं पंकजाताईवरलं आणि आज त्यांच्या नेतृत्वात झालेलं काम याच्याबद्दलचं काव्य सादर करतोय. बीड जिल्ह्याला गेल्या 50 वर्षापासून रेल्वे यावी अशी जिल्ह्यातल्या लोकांची इच्छा होती. अनेकांनी प्रयत्न केले, परंतु त्यात यश आलं नाही. त्यात सिंहाचा वाटा मुंडे साहेबांचा आहे, जे की 5 वर्ष खासदार राहिले. त्यांनी सगळा प्रयत्न केला बीड जिल्ह्याला रेल्वे आणायचा, परंतु त्यांची इच्छा अधुरी राहिली आणि त्यांचं ते स्वप्न त्याच्यानंतर पंकजाताई आणि प्रीतमताई यांनी पूर्ण केलं. त्याच्यावर हे लिहिलेलं माझं काव्य ऐकूया. बिडच्या रेल्वेला संघर्षाचा डबा असं या कवितेचं नाव आहे. रेल्वेतून फिरायाचे आम्हा नव्हते संचित, बीड जिल्ह्याला सर्वांनी होते ठेवले वंचित. मुंडे साहेबांनी किती याची आंदोलने केली, संधी साधुनी त्यावेळी सारी मोडून काढिली. तरी साहेबांनी त्यांचा नाही सोडला हो पिच्छा, ताईकडे व्यक्त केली त्यांनी शेवटची इच्छा. रेल्वेतून फिरायाचे आम्हा नव्हते संचित, बीड जिल्ह्याला शेवटी होते ठेवले वंचित. सर्व विकासाने युक्त जिल्हा पुला असावा, कष्ट करी आनंदाने कधी रेल्वेत बसावा. दिले वचन पित्याला बाबा नका करू खंत, रेल्वे आणल्या खेरीज नाही घेणार उसंत. रेल्वेतून फिरायाचे आम्हा नव्हते संचित, बीड जिल्ह्याला सर्वांनी होते ठेवले वंचित. मुंडे प्रीतमताईन खासदारकी घेऊन केला यशस्वी प्रयत्न लोकसभेत जाऊन. राज्यातील अडचणी साऱ्या ज्यांनी सोडविल्या, तेव्हा पंकजाताईही कॅबिनेट मंत्री झाल्या. रेल्वेतून फिरायाचे आम्हा नव्हते संचित, बीड जिल्ह्याला सर्वांनी होते ठेवले वंचित, दोन्हीकडून दोघींनी केले शर्थीचे प्रयत्न. मुंडे साहेबांनी दिले जिल्ह्यासाठी दोन रत्न. स्वप्न साकार पित्याचे दोन्ही लेकींनीच केले. श्रेय घेणारे बाकीचे जनतेने गप्प केले. श्रेय घेण्यासाठी याचे कुणी प्रयत्न करणे, जणू आयत्या बिळात असे सापाचे शिरणे. आले कर्तृत्वाचे गुण ज्यांच्या अंगी परोपरी, कुणी दोन्हीही ताईंची नका करू बरोबरी. रेल्वेतून फिरायाचे आम्हा नव्हते संचित, बीड जिल्ह्याला सर्वांनी होते ठेवले वंचित. आणि या शेवटच्या ओळी, खोटेपण जनतेला कधी न खपत नसते, सत्य कुणा पुढे असे कधी लपत नसते. खोटेपण जनतेला कधी खपत नसते, सत्य कुणा पुढे असे कधी लपत नसते. रेल्वे आणण्याचा जातो याच दोघीकडे मान, इतिहासात जिल्ह्याच्या हेच सुवर्णाचे पान. रेल्वेतून फिरायाचे आम्हा नव्हते संचित, बीड जिल्ह्याला सर्वांनी होते ठेवले वंचित. धन्यवाद. ही सत्य असणारी कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल याचा मला विश्वास आहे. माझ्या या कवितेला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.
I have all the same powers that those mighty pups do, because I just so happen to have a piece of their mighty meteor right here. Shiny!
Oh, hi. Yeah, remember me? Your brother Sandy.